नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची आणि महत्वाची बातमी आहे की अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारतर्फे आता मदत मिळणार आहे आणि या बाबतीमध्ये सरकारतर्फे एक जी आर निघालेला आहे. काय आहे जी आर, पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. परंतु जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागातर्फे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निघालेला हा जी आर आहे. यामध्ये असं दिलंय की राज्यात विविध जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा जी आर सरकारतर्फे काय केलेला आहे, जारी केलेला आहे. आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील लोकांना किंवा शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे याची पूर्ण माहिती आपण बघूयात. तर प्रस्तावनामध्ये असं दिलंय की अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान म्हणजे याला इनपुट सबसिडी म्हणतात, या स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत आहे. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आलेली होती. तर खरीप दोन हजार पंचवीस व यापुढील कालावधीकरता केंद्र व राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पीक नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ठा अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस प्रमाणे देय राहील असा निर्णय दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयात घेण्यात आलेला आहे. त्यानुसार दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील निकष व दर यानुसार विभागीय आयुक्त यांनी निधी मागणीचा प्रस्ताव संदर्भ क्रमांक चार ते पंधरा येथील पत्रान्वये माहे जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शासन निर्णय काय आहे ही खूप महत्त्वाची बातमी आहे सर्व शेतकरी बंधूंसाठी की आता एक महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता हा शासन निर्णय काय इथे तुम्ही बघू शकता, ही पूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. तर जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लक्ष पंचवीस हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि ही खूप महत्त्वाची बातमी आहे सर्व शेतकरी बंधूंसाठी की एवढा निधी म्हणजेच एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लक्ष पंचवीस हजार रुपयाचा जो निधी आहे तो शासनाने काय केलेला आहे, मंजुरी दिलेली आहे. आणि हा निधी आता लवकरच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हा एक महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे किंवा कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे त्याचा एक खाली एक माहिती दिली आहे. तर अमरावती जिल्ह्यातील जे पण शेतकरी असतील त्यांना सुद्धा याचा लाभ होणार आहे. यामध्ये तुमचे जिल्हे असतील ते यामध्ये तुम्ही बघू शकता या जी आर मध्ये. यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम असेल किंवा मग असे वेगवेगळे जिल्हे यामध्ये दिले. त्यामध्ये नागपूर विभागामधील नंतर गोंदिया असेल, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर, त्यानंतर पुणे जिल्हा आहे, त्यानंतर समोर दिलेला आहे नाशिक जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. तर हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातील वेगवेगळे जे पण वेगवेगळे जे पण गावं येत असतील किंवा मग त्यामधले जिल्हे किंवा तालुके असतील तर यामधल्या सर्व शेतकऱ्यांना काय होणार आहे, आता जे पण त्यांचं शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या बाबतीमध्ये आर्थिक मदत मिळणार आहे. तर हा एक महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी होती, म्हणून हा एक महत्त्वाचा निर्णय आता शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे सरकारतर्फे. तर शेतकरी मित्रांनो, ही ही होती एक महत्त्वाची माहिती. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचा, जेणेकरून त्यांना सुद्धा समजेल की आपल्याला आता शासनातर्फे म्हणजेच महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागातर्फे काय केलं जाणार आहे, मदत ही दिली जाणार आहे. धन्यवाद.